हाय हॅलो नमस्कार सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं, काकींचं, काकूंचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्या भावाची लग्नाची तयारी सुरू आहे आणि इकडे पत्रिका छापून आल्या आहेत. पहिली पत्रिका आम्ही देवघरात ठेवली आहे. देवांची मस्त सकाळची सुद्धा पूजा झाली आहे आणि पहिल्या पाच पत्रिका देवांना दिल्या जाणार, त्यानंतर सगळ्या पाहुण्यांमध्ये पत्रिका आता वाटल्या जाणार आहेत. तर इकडे बघू शकता आम्ही घराला कलरसुद्धा केला आहे. घरच्या घरी आम्ही घरात कलर दिला आहे आणि मी आणि माझ्या पप्पांनी मिळून हा घराला कलर काढला आहे आणि बाकीची सुद्धा साफसफाई केली आहे. अजून थोडी साफसफाई चालू होती आणि सकाळी सकाळी सहाच्या दरम्यान इकडे आमचे पप्पा बघू शकता जो बाहेरचा कलर उरला होता तो कलर त्यांचं द्यायचं सुरू होतं. सकाळचे वाजले होते सहा साडेसातची वेळ होती. तर इकडे साड्यांचा जत्तासुद्धा आणून ठेवलेला आहे. पै पाहुण्यांना द्यायच्या ज्या साड्या असतात, आहेराच्या ज्या साड्या आहेत त्यासुद्धा दे देण्यासाठी इथे ठेवल्या होत्या. आणि दुपारच्या वेळी मी इथे माझं चालू होतं तांदूळ पॅकिंग करायचं, तांदूळ आणि सुपारी पॅकिंग करायचं चालू होतं. आमच्या श्रीषाची सुद्धा मध्ये मध्ये लुडबुड सुरू होती. तर इकडे होते तांदूळ सुपारी आणि मी छोट्या पॅकेटमध्ये तांदूळ सुपारी पॅकिंग करत होते आणि श्रीषासुद्धा मध्ये मध्ये अशी तिची लुडबुड चालू होती. तर साड्या खरेदी गेला गेल्यानंतर मी काय व्हिडिओ तिकडे बनवला नाही. आणि तर अशा पद्धतीने आम्ही थोड्या साड्या खरेदी केल्या होत्या, ज्या देण्या घेण्याच्या साड्या होत्या घरात आत्यांना वगैरे, आणि बाकीच्या ज्या उरलेल्या साड्या आहेत लांबच्या पाहुण्यांना देण्यासाठी त्या वेगळ्या खरेदी केल्या होत्या. तर अशा साड्या आम्ही थोड्या आणि त्या साड्या थोड्या अशा खरेदी केल्या होत्या. तर जो पाहुण्यांना देण्याचा आहेर आहे तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये शर्ट पीस, टॉवेल, टोपी आणि साडी, ब्लाऊज पीस करून आम्ही पिशवीमध्ये घालून ठेवायचं आमचं चालू होतं, जेणेकरून त्यावेळी गडबड होत नाही. आणि मुलीकडच्यांनासुद्धा पाच आहेर दिले जातात, जे मानाचे आहेर ते नव्हते ते आम्ही अशा पद्धतीने वेगळीकडे बांधून ठेवत होतो. तर नंतर खूप घाई गडबड होते, समजत नाही, चुकून एखाद्याला विसरून एखादा चुकीचा आहेर जातो तर नंतर प्रॉब्लेम नको म्हणून आधीच आम्ही अशा पद्धतीने साड्यांचं पॅकिंगचं काम सुरू होतं. तर ज्या पाहुण्यांना द्यायच्या साड्या होत्या अशा पद्धतीने आम्ही बॅ कॅरीबॅगमध्ये घालून ठेवल्या आणि इतर पाहुण्यांना ज्या द्यायच्या होत्या त्या अशा बॉक्समधल्या आम्ही साड्या काढल्या होत्या. तर त्यासुद्धा साड्या त्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही ब्लाऊज पीस, टॉवेल, टोपी घालून कॅरीबॅगमध्ये घालून त्यांचीसुद्धा पॅकिंग करत होतो. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तांदळाचे पॅकेट. तर मी, मम्मी आणि पप्पा तिघंजण मिळून दुपारी हे काम करत होतो. आणि इकडे बघू शकता अशा पद्धतीने आता आमची पॅकिंग झाली होती आणि ह्या परत आम्ही केलेल्या पॅकिंग केलेल्या ज्या पिशव्या होत्या त्या ठेवून दिल्या.
तर इकडे बघू शकता श्रीषाचा मामा पुण्यावरून आला होता आणि श्रीषा त्याला बघून किती खुश झाली आहे. श्रीषाला त्याच्या मामाने सात महिन्याची असताना बघितलेला. आता आमची श्रीषा बारा महिन्याची झाली आणि श्रीषासुद्धा किती मामाकडे जाऊन खुश झाली आहे बघू शकता. तर त्यानंतर इथे लग्नासाठी कळ्या आणि चिवडा बनवायचं आज सुरू होतं. तर आचारीसुद्धा आले होते आणि इकडे आमची मम्मी शेगड्यांची पूजा करून घेत होती. आता कळ्या आणि चिवड्यालासुद्धा सुरुवात करणार होतो. लाडूसुद्धा बांधायचे होते. तर आचाऱ्यांचा आता इकडे सुरुवात झाली होती. तर इकडे त्यांनी पीठ कालवूनसुद्धा घेतला आणि इथे बघू शकता कळ्यासुद्धा काढल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता कळ्या पाडल्या जातात. तर इथे ते अशा पद्धतीने कळ्या पाडवत होते आणि बाहेर ऊनसुद्धा खूप होतं. पण आता लग्न तोंडावर आल्यामुळे आज आम्ही लग्नाची सुरुवात थोडी थोडी आमची चालू झाली आहे. आणि आमच्याकडे गावातील ज्या बायका येतात किंवा दारामध्ये मंडप घालण्यासाठी वगैरे येतात त्यांना कळी आणि चिवडा दिला जातो आणि पाहुण्यांनासुद्धा आमच्याकडे पॅकेटमध्ये घालून कळी आणि चिवडा दिला जातो. म्हणून इथे आम्ही आज कळी आणि चिवडा बनवायचं आमचं सुरू होतं. त्यानंतर ही होती बारीक म्हणजे मोतीचूर कळी पाडत होते ते आणि इकडे आमचे पप्पा अशा पद्धतीने पीठ ओतत होते. तर ही बारीक कळी जी होती ती आम्ही लाडूसाठी वापरणार होतो, याचे आम्हाला लाडू बनवायचे होते. तर इथे ते बघू शकता अशा पद्धतीने ते बारीक कळ्या पाडून घेत होते. तर बारीक कळ्या बनवूनसुद्धा झाल्या होत्या आणि बारीक कळ्यांचा म्हणजेच लाडवाचा पाकसुद्धा बनवून घेतला होता आणि पाकामध्ये आता बारीक कळ्या टाकून दिल्या होत्या. मोठ्या कळ्या पाडायचं त्यांचं काम सुरू होतं आणि इकडे ब आता बघू शकता बारीक कळ्या पाकामध्ये टाक. तर आमचे पप्पा आणि आमच्या साईडच्या काकी ज्या होत्या त्या इकडे लाडू बनवत होत्या. तर इथे दोघेजण मिळून लाडू बनवत होते. तर अशा पद्धतीने सुरू होतं. इकडे कळ्यासुद्धा बघू शकता आणि इकडे लाडूसुद्धा तयार होते. त्यानंतर इकडे चिवडा बनवायचं काम सुरू होतं. लाडू बनवून झाल्यानंतर आणि कळ्या बनवून झाल्यानंतर तर आमच्याकडे इथे मदतीला बोलवलं की सगळेजण येतात आणि इथे आता खूप मोठ्या प्रमाणात चिवडा बनवायचंसुद्धा चालू होतं. तर अशा पद्धतीने आज आम्ही लग्नाच्या तयारीसाठी लग्नाची तयारी सुरू केली आहे आणि त्यासाठी कळ्या, चिवडा आणि लाडू बनवून घेतले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, असेच लग्नाचे व्हिडिओसुद्धा खूप छान छान व्हिडिओ येतील. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.